ही दुर्दैवी घटना पिंपळखुटा येथे घडली आहे. नारायण धुमनखेडे, वयवर्ष 55, हे रविवारी त्यांच्या शेतात कामाकरिता गेले असता उशिरापर्यंत परत आले नाहीत. तेव्हा त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता कुठेही ते मिळून आले नाहीत. रात्री उशीर झाल्या कारणाने सोमवारी सकाळी नातेवाईक पुन्हा शोध घेण्याकरिता निघाले असता नारायण धुमनखेडे त्यांच्या शेताच्या लगत असलेल्या नाल्यामध्ये नारायण धुमनखेडे यांचा मृतदेह नातेवाईकांना आढळून आला. नारायण गुलाब धुमनखेडे हे त्यांच्या शेतात काम करीत असताना त्यांना अस्वस्थ वाटले असावे व ते सावलीसाठी नाल्याच्या काठी पाणी पिण्याच्या उद्देशाने गेले असता त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असावा अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. सदर घटनेची माहिती मंगरूळ दस्तगीर पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी मंगरूळ दस्तगीर पोलीस पोहोचून घटनेचा पंचनामा केला व उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे पाठविण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. पुढील तपास मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गौतम इंगळे व टीम करीत आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.